आता चाललोय आपण काजू भाजायला. पाला पाचोळा ते भाजी काजी भाजूया आता मस्त. चला, ही सगळी काजूची बाग आहे. आपण या काजूच्या बागेत नाही, सगळी काजूची बाग दिसते आपल्याला. ह्याच्यातनं आपण आता काजू जमा केलेत, ते आपण आता भाजायला घेऊ. इथे नारळाच्यामध्ये कुठेतरी जागा करून भाजू मस्तपैकी. काजू भाजायला सुरुवात करणार. सगळी तयारी केली आहे आपण. शेणे आणलेत, नारळ आणि पिढ्या आणलेत. तर एका मिनिटात आपण काय भाजायला सुरुवात करू. याचा आपण असे जरा भाजायचे आहेत मस्त. आपले काजू मस्त आहे, बघू शकता. हे दूर येतो ना, काजू सगळे बाजून भाजलेले आहेत मस्त आहे. हे बाजूला ह्याचे हे पडले घरटी. ते पण फोडायला घेऊ. चला तर आता मग आपण काजू फोडायला सुरुवात करूया. मस्त एक काजू भाजलेत, आता फोडून खाऊया मस्त. असा काजू फोडावा आणि असा आतमध्ये मस्त एक गर निघतो, तो खायला. असा गर.
सागर हे सुख आहे ना, ते कुठे नाही. त्याचं मारत बसायचं, मस्त काजू खायचं फोडून. हातात डिंक पण लागतो कधी. हा अख्खा काजू निघाले. आपलं काम चालू आहे अजून. अशी गर निघतायत, फोडण्याचं काम चालू आहे. करू आपण, चालू ठेवू काम. काजू फोडायचं काम चालू आहे. काजू फोडता फोडताना हात असे काळे कुट्ट होतात. हे बघ, दोन्ही हात माझे काळे कुट्ट झालेत, डिंक लागतो सगळं. बघूया आता, पण बरेच बाकी बाकी आहेत फोडायचे. आता अशा प्रकारे आपले काजू खाण्याचा आणि फोडण्याचा प्रोग्राम संपलेला आहे. चला, बाय बाय. आणि फोडून आणि झालेले आता बरेचसे खाल्ले आपण आणि सगळे अख्खे निघाले, एक पण काजू फुकट नाही गेले. तुम्ही बघू शकता. आणि हा आनंद मी तुम्हाला सांगू शकत नाही काय तो. Bye bye.